तुम्ही उद्योजकीय भव्य स्वप्न आणि व्हिजन बघत आहात का? तुमचे स्वप्न आणि व्हिजन एकाच चाकोरीमध्ये अडकले आहेत का? तुम्ही वर्षानुवर्षे त्याच प्रश्न आणि समस्येत अडकला आहात का? तुम्ही दिवसरात्र तुमच्या प्रश्न समस्येंच्या उत्तराच्या शोधात आहात का? जर उत्तरे माहीत असतील तर तुम्हाला कृती करायला अडचणी येत आहेत का? जे तुम्ही करत होता ते तुम्ही करत राहिला तर जे तुम्हाला मिळाले तेच तुम्हाला मिळणार. जर हा चक्रव्यूह भेदायचा असेल तर IRDM समुदायामध्ये सामील व्हा. माझे नाव नितीन साळकर आहे आणि मी NLP psychotherapist आणि करिअर इंटलेक्ट कोच म्हणून काम करतो. मी विद्यार्थी आणि उद्योजकांची शैक्षणिक आणि उद्योजकीय गुणवत्ता विकसित करतो. आजचा विषय आहे उद्योजकीय 6 टप्पे आणि प्रत्येक टप्प्यातील प्रश्न आणि समस्या. वैद्यकीय क्षेत्रामध्ये असे म्हटले जाते की निदानाशिवाय औषधोपचार करणे गुन्हा आहे. मागील एक दशक आम्ही जवळजवळ 1000 उद्योजकांच्या संपर्कात आलेलो आहोत. त्यांच्याशी समुपदेशन, सल्लामसलत आणि चर्चा केल्यानंतर उद्योगाच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर त्यांना भेडसावणाऱ्या समस्या आणि आव्हानं यांची समग्र ओळख झाली. प्रत्येक उद्योग हा 6 टप्प्यांवर टिकत आणि वाढत असतो. संदर्भ व्हिडिओ उद्योग वाढ विस्तार 6 टप्पे. प्रत्येक टप्प्यावर उद्योजकाला विलक्षण विचित्र समस्या आणि आव्हाने भेडसावत असतात. आश्चर्याची गोष्ट अशी आहे, बऱ्याच उद्योजकांना या समस्या आव्हानांची जाणीव नाही आहे आणि जरी जाणीव असली तरी त्यांचा ठाम विश्वास आहे की ह्या समस्या आव्हानांची उत्तरं नाही आहेत. जोपर्यंत पहिल्या स्तरावरची उत्तरे सोडवली जात नाही तोपर्यंत उद्योग दुसऱ्या स्तरावर नेण्यात अर्थ नसतो. त्यामुळे 90% उद्योजक हे त्यांच्या उद्योगाच्या पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यावरच अडकलेले आहेत. प्रत्येक टप्प्यातील प्रश्न आणि समस्यांची तोंड ओळख करून घेऊया. जर प्रश्न समस्यांचे नेमके निदान झाले तरच तुम्हाला उपाय शोधता येतील. जर तुम्हाला क्रिकेटमध्ये करिअर करायचे असेल तर प्रथम तुम्ही कोण व्हायचे हे ठरवता. उदाहरणार्थ फलंदाज, गोलंदाज की यष्टीरक्षक. जर तुम्हाला संगीत क्षेत्रामध्ये करिअर करायचे असेल तर तुम्ही प्रथम कोण व्हायचे हे ठरवता. उदाहरणार्थ गायक, वादक, गीतकार की संगीतकार. या संकल्पनेप्रमाणे उद्योग क्षेत्रामध्ये येण्यापूर्वी संभाव्य उद्योजक खालील प्रश्नांच्या चक्रव्यूहामध्ये अडकतात. त्यांना त्यांच्या गुणवत्तेप्रमाणे कुठला उद्योग सुरू करायचा, कुठली वस्तू सेवा निवडायची, व्यावसायिक उद्योजकीय ओळख काय असायला हवी हे ठरवता येत नाही.
त्यांचा एक गैरसमज असतो की शैक्षणिक पात्रता किंवा पॅशन असले म्हणजे लगेच उद्योग चालू करता येतो. परंतु त्यांना उद्योग चालू कसा करावा, चालवावा कसा, टिकवावा कसा आणि विस्तार कसा करावा याची प्राथमिक माहिती नसते. उद्योग चालू करण्याचा उद्देश, स्वप्न किंवा प्रेरणा ही भरपूर पैसा मिळेल, मोकळा वेळ मिळेल असे दिवास्वप्न बघत असतात. अविवेकी उद्योजकीय समजुती, मूल्ये ठरवता न येणे, चुकीच्या भावना, मानसिक स्थिती ह्यामुळे अंतर्गत प्रेरणा मिळत नाही. कल्पक विचार, तर्कशुद्ध विचार, चिकित्सक विचार कसे करायचे ह्याची ह्यांना माहिती नसते. गुणवत्तेप्रमाणे काम आणि वेळेचे नियोजन कसे करायचे याची ह्यांना माहिती नसते. गुणवत्तेप्रमाणे भागीदार आणि कर्मचारी कसे निवडायचे याची माहिती नसते. व्यावसायिक मार्गदर्शक किंवा सल्लागार यांची मदत घेतली जात नाही. जिगसॉ कोड्याचे मूळ चित्र जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्हाला कोडे सोडवता येत नाही. तसेच उद्योगाचा आराखडा तुमच्याकडे नसेल तर तुमची अवस्था भरकटलेली राहील. दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमचा संभाव्य ग्राहक तुमची वस्तू सेवा खरेदी करायला तयार आहे की नाही याची व्यवहार्यता तपासावी लागते. उद्योजकांना ग्राहकाच्या मूळ प्रश्नांप्रमाणे वस्तू सेवा निर्माण करणे, नाविन्यता आणणे, सुधारणा करणे आणि आधुनिकीकरण याची माहिती नसते. जे उद्योजक दुसऱ्या उद्योजकाची वस्तू सेवा विकतात ते वस्तू सेवेची समग्र माहिती घेत नाहीत. ग्राहक कोण आहे हे माहीत नसते. ग्राहकाची वर्गवारी माहीत नसते. ग्राहकाचे क्षेत्र माहीत नसते. ग्राहकाची वस्तू सेवा खरेदी करायची मानसिकता माहीत नसते. ग्राहकाच्या वर्गवारीप्रमाणे वस्तू सेवेची किंमत ठरवता येत नाही. वस्तू सेवेची किंमत वाढवण्यासाठी मूल्य निर्माण करता येत नाही. मार्केटिंगचे कौशल्य, धोरणे, प्रणाली, साधने आणि खर्चाचे अंदाजपत्रक ठरवता येत नाही. विक्रीचे कौशल्य, धोरणे, प्रणाली, साधने माहीत नसतात. वर्षाअखेरीचे विक्रीचे लक्ष्य ठरवता येत नाही. टप्पा 2च्या ह्या कमतरतेमुळे तटपुंजे उत्पन्न चालू होते. बरेचसे उद्योजक मार्केटिंग आणि सेलिंगचे कुठलेही धोरण आखल्याशिवाय मनुष्यबळाची नेमणूक करतात. उद्योगाच्या गुणवत्तेप्रमाणे भागीदार किंवा मनुष्यबळाची नेमणूक होत नाही. नेमणुकीसाठी व्यावसायिक रोजगार सल्लागाराची मदत घेतली जात नाही.
मित्र किंवा नातेवाईकांच्या ओळखीने नेमणूक केली जाते. नोकरी देताना आणि सोडतानाच्या मुलाखतीचे धोरण राबवले जात नाही. कर्मचारी सोडून जाईल या भीतीमुळे कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिले जात नाही. कर्मचारी आणि ग्राहक तक्रार धोरण राबवले जात नाही. व्यवस्थापक जो व्यवसाय सांभाळतो त्याला हा व्यवसाय कळतो आणि तो तंत्रज्ञ नेमून स्वतःचा दुसरा व्यवसाय उत्तमपणे चालवतो. या टप्प्यामध्ये उत्पन्नाला सुरुवात होते, पण नफा मिळत नाही. जेव्हा ग्राहकांची आणि कर्मचाऱ्यांची वर्दळ वाढते तेव्हा उद्योगामध्ये दैनंदिन कारभारात अव्यवस्था निर्माण होते. कर्मचाऱ्यांची कामाची प्रणाली नसते. कर्मचाऱ्यांच्या कामाचे मूल्यमापन होत नाही. वस्तू, सामग्री, यंत्र वगैरेंच्या देखभालाची प्रणाली नसते. उद्योगामध्ये दैनंदिन कारभार कसा चालला आहे याची प्रणाली नसते. ग्राहक संबंध आणि ग्राहकाला टिकवणे याचे धोरण नसते. उद्योगात नफा किंवा तोटा होत आहे हे ओळखण्याची प्रणाली नसते. वस्तू सेवा वितरणाची प्रणाली नसते. व्यवसाय मॉडेल नवकल्पनांची प्रणाली नसते. या सर्व प्रणाली बनवण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर होत नाही. या टप्प्यामध्ये नफा मिळायला सुरुवात होते, परंतु या टप्प्यामध्ये नफ्यामध्ये सातत्य नसते. जेव्हा टप्पा 4 मधील नफ्याचा तुम्हाला आत्मविश्वास येईल तेव्हाच तुम्हाला फ्रँचायझी किंवा स्वतःच्या व्यवसाय शाखा यांच्यामार्फत व्यवसाय विस्तार करायचा असतो. परंतु स्वतःकडील असलेली संसाधने, उदाहरणार्थ भांडवल, प्रशिक्षित मनुष्यबळ, तंत्रज्ञान, जागा, ग्राहकांची व्याप्ती यांचा विचार न करता व्यवसाय विस्तार केला जातो. व्यवसाय प्रणाली आणि व्यवस्थापनाची रूपरेषा बनवली जात नाही. व्यावसायिक कायदेशीर सल्लागाराची मदत घेतली जात नाही. या टप्प्यामध्ये उत्पन्नाचे अनेक स्रोत निर्माण होतात. जसा नवीन इंडस्ट्री आणि उद्योगांचा जन्म होतो त्याचप्रमाणे तीव्र स्पर्धा आणि माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील जलद बदलांमुळे इंडस्ट्री आणि व्यवसाय अस्तंगत होत असतात. त्यामुळे तुमचा उद्योग टिकवण्यासाठी तुमच्या बिझनेस मॉडेलमध्ये सतत तुम्हाला नवीन कल्पनांना जन्म द्यावा लागतो. बऱ्याच उद्योजकांना वर्तमान इंडस्ट्रीमध्ये गुणात्मक बदल करणे, नवीन इंडस्ट्रीला जन्म देणे, नवीन वस्तू सेवेची निर्मिती करणे, नवीन ग्राहकांची वर्गवारी शोधणे, वस्तू सेवेची नवीन मागणी निर्माण करणे या गोष्टी जमत नाही. असे उद्योजक आणि उद्योग काळाच्या प्रवाहात अस्तंगत होतात.
जर तुम्हाला तुमच्या उद्योग वाढ आणि विस्तार न होण्याचे नेमके कारण कळले आणि तुमचा उद्योग कुठल्या टप्प्यावर अडला आहे हे कळले तरच तुम्हाला उपायांवर काम करता येईल. धन्यवाद. तुम्हाला विषय आणि चॅनलचा उद्देश आवडला का? तर चॅनलला लाईक करा. ह्याविषयी अजून माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एक सुंदर कोट आहे, जर वेगात जायचे असेल तर एकटे चाला, जर लांब जायचे असेल तर एकत्र चाला. एकत्र येण्यामुळे संधी निर्माण होणार असेल तर चॅनल शेअर करा. प्रश्न किंवा समस्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समधील व्हॉट्सअप लिंकवर पोस्ट करा. उत्तरे संक्षिप्त रूपात दिली जातील. धन्यवाद.